नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. आज umred येथील निर्मल कॉन्व्हेंट व ज्ञानज्योती विद्याभवन इंग्लिश मीडियम शाळेच्या प्रांगणात दिवाळी स्नेह संमेलन उत्सव मोठ्या थाटामाटात झाला संपन्न. umred येथील बिलो पॉवर्टी लाईन या गटातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देणाऱ्या प्रख्यात निर्मल कॉन्व्हेंट व ज्ञानज्योती विद्याभवन इंग्लिश मीडियम शाळेच्या प्रांगणामध्ये आज umred येथील प्रतिष्ठित समाजसेवक तुषार उर्फ मुर्गेश गोपाळराव अड्याळवाले यांच्या नेतृत्वामध्ये दिवाळी स्नेह मिलनाचा कार्यक्रम मोठ्या थाटामध्ये संपन्न करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मनसोक्त आनंद घेत दिवाळीच्या गाण्यावरती थिरकताना विद्यार्थी दिसले आणि मनसोक्त आनंद घेताना यावेळी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक वेगळाच आनंद दिसून आला होता. प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते तुषार उर्फ मुर्गेश गोपाळराव अड्याळवाले यांनी या शाळेमध्ये येऊन सुरुवातीला लक्ष्मीमातेचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित सर्व चिमुकल्यांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा प्रदान केल्या. यावेळी मंचावर तुषार उर्फ मुर्गेश गोपाळराव अड्याळवाले यांच्यासोबत त्यांचे मित्रपरिवार सय्यद जमीर, मनोज चंदेल, प्रवीण बोकडे, रोशन भुसारी, राकेश भुयारकर, अक्षय महल्ले, टिकाराम भुयारकर, नारायण शेगावकर इत्यादी मंडळी मंचावर प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे संस्थेच्या सचिव अपर्णा विलास कांबळे व मुख्याध्यापिका सौ संघमित्रा रोशन डांगे यासुद्धा यावेळी प्रामुख्याने मंचावर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या शुभेच्छा वर्षावानंतर सामाजिक प्रतिष्ठित कार्यकर्ते तुषार उर्फ मुर्गेश गोपाळराव अड्याळवाले यांनी या शाळेतील चिमुकल्यांना त्यांचा दिवाळी उत्सव मोठ्या आनंदात साजरा व्हावा या उद्देशाने त्यांना फटाके व मिठाई वितरित केली. एकसारख्या रांगेमध्ये विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून मिळालेले फटाके व मिठाई घेत सर्वांनी यावेळी तुषार उर्फ मुर्गेश गोपाळराव अड्याळवाले यांचे आभार व्यक्त केले. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका वर्षा मेश्राम, अर्चना सोनेकर, पूजा कपाटे, वर्षा देशमुख, प्रिया बिसेन, नेहा मोहिनकर, शुभांगी सापतोल, भूमिका रहांगडाले, चांदनी सेलोकर, रेखा पटले, शाहीन शेख, सुधीर चव्हाण यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.